जाण्यासाठी मंडळी जरा खाली सकल भाग होतो, त्यामुळे तिकडे खडी टाकून तो भाग उठवतो ते बघ. म्हणजे गाडी फोर व्हीलर गाडी बिडी काय असते ते डायरेक्ट थेट येऊ शकतं तिकडनं, त्यामुळे तो भाग भरून घेतो तो. त्यासारखं खड्डो हा, त्यामुळे तो खडी टाकून भरून घेतात, लेवल करून घेतात मंडळी. बोट जिकडे लागणारा मंडळी त्या साईड का थोडं इलय पुढे इलय चालत चालत, आणि जिकडे बोट लागणारा ती तुमका जागा दाखवते एक. हे बाथरूम बिथरूम साईड का करतात मंडळी एक. हे बाथरूमच असणार माका अंदाज वाटता थोडा काहीतरी. हां म्हणजे बाथरूमचाच काम चालू आहे, त्या संडास बाथरूम आहे तिकडे साईडचा कामकाज चालू, आवाज येता म्हणजे आतमध्ये काय जायचं नाही. तर तिकडे बोट म्हणजे लागणार आपली येणार आहे ती Ro-Ro सेवा तुमची. तिकडे कामकाज चालू आहे त्या साईडवर, त्यामुळे आतमध्ये म्हणजे जाऊ भेटत नाही. बघूया चान्स भेटलो तर साईडसून चढून गेलं इथं. <laughs> कधी सुरू होणार काय आज का माहिती आहे काय थोडाफार? म्हणजे काम झाला पुरा झाला आणि ती जेटी थांब बोट थांबणार ती तिकडेच थांबणार ना, बनवला नाही का मग आता म्हणजे कधी काय अंदाजे सुरू आहे?
काय नाही अजून काम झालंय.
तर म्हणजे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणी वारीक या यूट्यूब चॅनलवरती. बरेच दिवस म्हणजे व्हिडिओ नाही आताशी मध्येच नाही होता, पाऊस पण बरेच दिवस होतो, चार दिवस सलग लागा होतो. मुंबई पण भरली तुम्ही बघितलं असाल. <clears throat> गावी आपलं पाण्याचा निचरो होता, त्यामुळे काय वाटत नाही पावसाचा, त्यामुळे व्हिडिओ पण बंदच होती सध्या चार दिवस. तर तुमका उत्सुकता लागली होती आपल्या विजयदुर्गमधील Ro-Ro सेवेची, म्हणजे आपली बोट जी सुरू होणार मुंबई ते आपले गावी कोकणपर्यंत, तर त्याची उत्सुकता आपल्या भर भरपूर सगळ्यांना लागली होती. म्हणजे आपण व्हिडिओ पण टाकली होती विजयदुर्गची शॉर्ट्स व्हिडिओ, इंस्टावर टाकली होती शॉर्ट्स व्हिडिओ, तर ती ती पण व्हायरल गेली होती, वीस हजारपर्यंत गेली होती बहुतेक. आणि बहुतेक इले होते, तर नंतर पण कमेंट माका इले की बाबा विजयदुर्गची आत्ता परिस्थिती काय आहे, कितपत काम झाला आपल्या विजयदुर्गच्या इकडे बोटीचा. तर त्या निमित्तानं म्हणजे आपण बँकेत इला होता, काम होता, तर थोडा पुढे इलं तिकडनं म्हटलं बघूया तुमका पण आपला, आणि मी सुद्धा म्हटलं स्वतः जाऊन बघून येऊया की बाबा कितपत विजयदुर्गात काम झालं आपल्या बोटीचा. तर तिकडेच इलं विजयदुर्गमध्ये, आता पुढे दिसत असतात खाली तुमका, तर ती तिकडे काम चालू आहे, तिकडे आपले बोट जी लागणार तर त्या साईड का लागणार, तर तिकडे काम चालू आता. आता जातं इकडनं खाली आणि बघूया थोडक्यात तुमका दाखवतोय कितपत काम झालेला काय थेट तुम्ही बघा स्वतः आणि मी पण बघतोय. तर निघूया आता इकडनं डायरेक्ट आपल्या विजयदुर्ग रोडच्या खाली इलय उतारांना जाणार आणि इकडनं आपण उजव्या साईड का वळणार आहोत.
म्हणजे विजयदुर्गच्या खाली आपण इलाव, जिकडे आपली बोटीची सेवा सुरू होणार आहे, ती बोट लागणार आहे जिकडे त्या ठिकाणी. पण थोडं तुमका समुद्राचो नजारो दाखवतोय. आपण जाऊचा आपल्या पुढे या, तिकडे कामकाज चालूच आहे. पण आपलं थोडं आपलं ते मेन पहिलं आपलं महाराजांचो किल्लो दाखवते तुमका जवळ ना थोडंफार. आणि आपलं ह्यो विजयदुर्ग समुद्राचो नजारो. ही सेवा आपली विजयदुर्गमध्येच का लागली तर थोडक्यात आपलं मी ऐकावं तशी माहिती सांगते. कारण आपलं विजयदुर्ग किल्ल्याच्या इकडे बहुतेक पाण्याचो साठो म्हणतात तो हाच, पण पाण्याची उंची मंडळी ही आपल्या विजयदुर्ग किल्ल्याच्या म्हणजे विजयदुर्गच्या इकडे आहे जास्त. जी बोट लागणार आहे त्यासाठी जी पाण्याची पातळी हवी आहे ती आपली पाण्याची पातळी आपल्या विजयदुर्गच्या इकडे आहे. कारण तेवढी पाण्याची पातळी आपल्या देवगडमध्ये बोट लागणे इतपत नाही आहे. त्यामुळे आपलं बोटीचा स्टॉप म्हटलाच तर विजयदुर्ग झालेला इकडे आहे. आणि विजयदुर्गवरून मग सगळे काय ते जातील इकडनं तिकडनं. बाजारपेठणी होणारच मोठी आहे दंदना होणार इकडे पहिल्यासारखी. कारण स्टार्टिंग आपण जेव्हा बोट चालू होती तेव्हा पण बाजारपेठ आपली होती इकडे साईड का त्या साईड का ती दिसतात तिकडे पुढे, तिकडे बाजारपेठ मोठी होती भरत. आणि ती तिकडे जी बोट हलता किल्ल्याच्या इकडेच आपण लागत होती तेव्हा छबीने बोलतो ते त्या साईड का लागत होते पुढे. आणि आत्ता ही सेवा आपण होणार ती ह्या साईड का केलेली, इकडे जेटी गेलेली आहे. ते आता म्हणजे जाऊन बघून येऊया, कितपत आपली माहिती थोडीफार घेऊन येऊया. हम्म, खडी वतून मंडळी रस्तो करतो तसाच काम चालू आहे थोडा. इकडे चालू आहे, त्यामुळे पुढे जाऊ भेटता काय समजत नाही. हा. जाण्यासाठी मंडळी जरा खाली सकल भाग होतो, त्यामुळे तिकडे खडी टाकून तो भाग उठवतो ते बघ. म्हणजे गाडी फोर व्हीलर गाडी बिडी काय असते ते डायरेक्ट थेट येऊ शकतं तिकडनं, त्यामुळे तो भाग भरून घेतो तो. त्यासारखं खड्डो हा, त्यामुळे तो खडी टाकून भरून घेतात, लेवल करून घेतात मंडळी आता. इकडे मंडळी मोठी टाकी या. आणि जर कोणाक माहीत असत ही पाण्याची म्हणजे कसली टाकी या, पाण्याची नाही सोडा, पण मंडळी जुनी टाकी या पहिली सुरुवातीची. तर कोणाक माहिती असत तर नक्की कमेंटमध्ये सांगा नक्की काय होता या टाकीमध्ये. माका माहिती आहे पण तरी सुद्धा पळत नाही, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा बघूया तरी तुमका माहिती आहे काय काय टाकी कसली बांधलेली होती पहिली. बोट जिकडे लागणारा मंडळी त्या साईड का थोडं इलय पुढे इलय चालत चालत, आणि जिकडे बोट लागणारा ती तुमका जागा दाखवते एक. म्हणजे बाथरूम बिथरूम साईड का करतात मंडळी एक, ते बाथरूमच असणार माका अंदाज वाटता थोडा काहीतरी. हां म्हणजे बाथरूमचाच काम चालू आहे, संडास बाथरूम आहे तिकडे साईडचा कामकाज चालू, आवाज येता म्हणजे आतमध्ये काय जायचं नाही.
थोडक्यात तुमका दाखवते सगळा. ही जागा जी बोट लागणार म्हणजे ती जागा तुमका दाखवते आता. समोर दिसतात चार पिल्लर चांगले मोठे लोखंडी असे तसेच दिसतात ते. तर तिकडे बोट म्हणजे लागणार आपली येणार आहे ती Ro-Ro सेवा तुमची. तिकडे कामकाज चालू आहे त्या साईडवर, त्यामुळे आतमध्ये म्हणजे जाऊक भेटत नाही. बघूया चान्स भेटलो तर साईडसून चढून गेलं इथं.
ए मर्दे तोहर गोड़वा ना कटी हो सिमटेवा।
तर म्हणजे थोडं काम दोन मिनटं थांबलं इथे, काम चालू होता. त्यानंतर आता आतमध्ये इलं आहे तर तुमका दाखवते. त्या दिवशी आपण इला होता व्हिडिओ करू, इकडे शॉर्ट्स व्हिडिओ टाकली होती, त्यामध्ये एवढा काय नाही, पण काम चालू होतं तेव्हा. पण म्हणजे जेव्हा आपलं Ro-Ro सेवा चालू होणार ती बोट जी आपण लागणार ती काम चालू होतं ता तुमका दाखवतोय. झालेला काम म्हणजे पूर्ण लागणार तिकडचं काम थोडक्यात झालेला बहुतेक. आणि त्या समोर दिसता तुमका ह्या मंडळी इकडे आपली समोर बोट लागणार आहे ह्या बाजूला समोरच्या भागात इकडे लागत बोट. आणि जी धक्क्यावर बोलतात धक्को, ह्या धक्क्यासाठीच मंडळी थांबले होते, पाण्यात बांधूच होतो धक्को बोलतात ह्यो. तर तो पूर्ण झालेलो कंप्लीट हा, तयारी थोडी झालेलीच आहे का. आणि ह्या साईड का आपली ती बोट लागणार समोर हा. आणि इकडे त्या बोट लागण्या इतपत आपल्या ह्या विजयदुर्गच्या इकडे पाणी हा उंचवटो भाग हा मंडळी इकडे, त्यामुळे ही सेवा आपल्या विजयदुर्गमध्ये होणार पहिली. आणि कारण देवगड बिवगडमध्ये तेवढं असो पाण्याचो साठो नाही, म्हणजे पाण्याची उंची नाही हा आपल्या बोट लागण्या इतपत. महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाची बोट केवढी हा बघा मंडळी, ती पण लांब लचक पूर्ण इकडनं पुढे पर्यंत लोखंडीत दिसता सगळा. फक्त आता मंडळी त्याची तिकीट बिकीट काय असतात ती नक्की कन्फर्म झालेली नाही हा. म्हणजे बाहेरनं असं काय ना काय येतं असं ऐकावात की एवढी एवढी तिकीट असणार तेवढी, पण अजून तेवढी कन्फर्मेशन नाही झालेली आहे की तिकीट एवढी असणार फिक्स असणार आहे, इकडनं इकडे किती तासाच प्रवास होणार काय आहे तो अजून तेवढं असं म्हणजे सांगितलं जातं आपण तेवढं अजून तेवढा असा जोपर्यंत अजून तयार होत नाही आणि जोपर्यंत सुरुवात होत नाही त्याशिवाय समजू नाही किती वेळ जाता काय जाता आपल्या येऊसाठी आपल्या मुंबईवरून तिकडे आपल्या गावी विजयदुर्ग कोकणामध्ये तर किती वेळ लागत नाही काय तेवढा असं फिक्स सांगता येणार नाही. तो जेव्हा आपली सोयी म्हणजे आता जेव्हा सुरुवात होईल तेव्हा सांगता येत सगळा. असं इकडचंच ना काहीतरी सांग याला <laughs> कधी सुरू होणार काय आज का माहिती आहे काय थोडाफार? म्हणजे काम झाला पुरा झाला आणि ती जेटी थांब बोट थांबणार ती तिकडेच थांबणार ना, बनवला नाही का?
काय नाही अजून काम झालंय. होय होय.
मग आता म्हणजे कधी काय अंदाजे सुरू वाटता कसा काय?
अजून प्लॅटफॉर्म येऊचा त्याच्यावरती तो.
त्याच्यावर अजून एक लागणार हा
हा तो प्लॅटफॉर्म इल्यानंतर त्याच्यानंतर मग ती चालू होत.
ती. आणि ती आपण म्हणावं होतं पंचवीस तारखे कसा काहीतरी होणार होता सुरू, म्हणजे येणार होती बोट मुंबईवरनं किंवा चेक करूसाठी असं काहीतरी झा इली होती नाही इली होती ना, तसं काय नाही ना.
हा ट्रायलसाठी. नाही.
मग ताच मग अंदाजे आता कधी वाटतं तुका होय तसा काय?
गणपती नंतर.
गणपतीनंतर, गणपतीच्या अगोदर नाही ना का?
नाही.
म्हणजे असं तारीख म्हणावं सव्वीस सत्तावीस अगोदर अगोदर पंचवीस सव्वीस करा सुरुवात होईल असं काय नाही गणपतीनंतर ना.
नाही नाही गणपती नंतर.
बाकी अजून काय काम राहुला इतर?
नाही झालं आहे का?
हे आता काय हो काय येऊ जाऊसाठी करतात ना वाट याची, बाकी इतर काय?
हो.
तो धक्को आणि त्याच्या वर अजून येणार आहे एक,
हा प्लॅटफॉर्म म्हणजे वर खाली होणार.
हां हां वर खाली होणार असा बरोबर.
हां.
मंडळी दर्शन डोंगरे आपलो इकडचो म्हणजे स्थायिकच आहे विजयदुर्गचो आपल्या इकडे हा, म्हणजे आपल्या कामासाठी म्हणजे तो राहिलो हा, एंट्री बिंट्री करूचा काय ना काय काम असतं त्यासाठी राहिलेलो हा. ते तर त्याच्याकडनं माहिती भेटली त्यानुसार म्हणजे म्हटलास तर कामकाज तर झालेला पूर्ण आपला इकडचा. आपण एक धक्को बांधलेलो समोर दिसता तो म्हणजे तो मगाशी दाखवले तो धक्को, तर तिकडनं आपल्या कामकाज होऊचा पूर्ण म्हणजे एक प्लॅटफॉर्म बनणारा, खालना वर असं येऊचो प्लॅटफॉर्म हा, तर तो बनवूचो अजून हा. तो आपण लोखंडीच असणार बहुतेक इलेक्ट्रिकसारखो, त्याचो काय सिमेंटचो वापर त्याच्यात नाही काय विषय हा. त्यामुळे तो फक्त बनवूचो. आणि त्याच्या माहितीनुसारच म्हणजे की बाबा गणपतीच्या अगोदर काय सुरुवात होणार नाही. निघूया आता इकडनं, दीड वाजत दिलेलो जेवूचा पण निघतंय, कामकाज चालू आहे त्यांचा. तर म्हणजे काय म्हणावतं ट्रॅव्हल्सची बुकिंग ट्रेनची बुकिंग म्हणजे गणपतीचे सगळे करून झालेलेच, त्यामुळे बोटीच्या जीवावर असा कोण राहिलेला नाही शिल्लक असा. पण त्यानंतर सेवा सुरू होणार तर चांगली गोष्ट आहे. नितेश राणेजी आपली सेवा सुरू करतात तर चांगलाच आहे. गणपतीनंतर का होईना पण सुरू होणारा सेवा ही लवकरात लवकर, काम तर जलद चालू हा, पण होईत लवकरात लवकर सुरुवात. तर आता मंडळी ही व्हिडिओ थांबूची वेळ झाली आहे. आपण सेपरेट ही व्हिडिओ करूसाठीच इला होता, बँकेत काम होतं त्यामुळे इला, त्यामुळे आत्ताची ही व्हिडिओ आपण इकडेच थांबूया. म्हणजे आव-, माहिती मंडळी आवडली असाल तर नक्की चॅनल का सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये पण जो काय प्रश्न असेल तो टाका, त्यावर पण व्हिडिओ बनवूया. तर आता लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मंडळी आता धन्यवाद.